सर्वांना नमस्कार फक्त शिक्षण या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत मित्रांनो विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये जे संपूर्ण अधिकारी राज्यातले शाळा भेटी करणार आहे ती नेमके या शाळा भेटीमध्ये काय बघणार आहेत शाळेने नेमकी कोणती तयारी करावी याविषयीची माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तत्पूर्वी माझी आपल्याला नंबर विनंती आहे माझ्या फक्त शिक्षण युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा नोटिफिकेशन ऑन करा म्हणजे माझे, माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील तर चला बघूया मित्रांनो की शाळा भेटी जे अधिकारी करणार आहेत त्यासाठी नेमकं आपण शाळेनी कोणकोणती तयारी करावी मित्रांनो शाळेने आपल्याला जी तयारी करायची ती तयारी या पद्धतीने आहे बघा याच्यामध्ये अभियानातील निरीक्षणाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे आहेत शैक्षणिक गुणवत्ता यामध्ये पॅट पी जी आय नॅस आसर जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना या संदर्भातली वस्तुस्थिती अधिकारी इथे मांडणार इयत्तानिहाय अधिनिष्पत्ती पहिलीपासून ते बारावीपर्यंत काय स्थिती आहे विद्यार्थ्यांची गुणवत्तेच्या संदर्भात ते सगळं इथं मांडणार गणवेश दोन हजार चोवीस पंचवीसची उपलब्धता आहे की नाही या संदर्भात इथं मांडणार प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन उपलब्धता दर्जा परसबाग विकास स्थिती स्वयंपाकगृह उपलब्धता इत्यादीच्या बाबी इथं नोंदव नोंदवणार स्काऊट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या करारासोबतची अंमलबजावणी वर्ग खोल्यांची सद्यस्थिती स्वच्छतागृह उपलब्धता त्यानंतर स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी अध्ययन अध्यापन साहित्याची ई अध्यापन उपलब्धता शाळांमध्ये इंटरनेट सुविधा आहे काय दप्तराचे ओझे कमी करण्यासाठी काय उपाययोजना केली गेली याची प्रत्यक्ष स्थिती मांडणार पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांची प्रभावी अंमलबजावणी होते का त्याचा उपयोग विद्यार्थ्याकडून केला जातो आहे का विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणीची काय स्थिती आहे आनंदाई शनिवारची अंमलबजावणी होते का आणि शाळांची वेळ ठरवण्याबाबतची स्थिती म्हणजे आर नुसार सध्या जे दिले गेलेलं आहे की आ, वर्ग चौथीपर्यंत नऊच्या आत शाळा भरू नये तर या संदर्भात शाळेची वेळ काय स्थिती आहे कोणत्या वेळेत शाळा भरली भरली जाते या सगळ्या संदर्भातली चर्चा या सगळ्या संदर्भाचं निरीक्षण या सगळ्या संदर्भांची पाहणी हे आलेले अधिकारी महोदय करणार आहेत मित्रांनो या संदर्भाने आपण शाळेने तयारी करून ठेवूया याच्यात ज्या बाबी आपल्याला करता येतील ज्या शक्य आहे ज्या आपल्या आवाक्यातल्या आहेत ज्या आपण नेहमी करतो काही काही बाबी आपण प्रत्यक्षात त्या रेकॉर्डवर ठेवत नाही ह्या सगळ्या बाबी आपण बघूया अधिकारी महोदय संपूर्ण महिनाभर आपल्याकडे येणार आहेत तर या संदर्भाने आपण तयारी करूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया तोपर्यंत धन्यवाद